नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एक सद्यस्थिती म्हणजे रियालिटी सांगायचं आहे की 1990 ते 2008-9पर्यंत ज्या मुलामुलीचे लग्न झालेले आहे त्यांचं कधीच डिवोर्स झालेलं नाही, म्हणजे घटस्फोट झालेला नाही आहे. कदाचित 0 ते 1-2% झालेले बी असतील. त्याचं कारण काय आहे मित्रांनो ते विचारा. आणि आजकाल 2010च्या नंतरचे जे लग्न झालेले आहे आणि त्यांचं डिवोर्सचं प्रमाण किती आहे ते पण विचारा. याचं मूळ कारण असं आहे, 1990च्या नंतरच्या मुलींना किंवा मुलांना हे जाणीव आहे की त्यांच्या आईवडिलांना त्यांच्या लग्नासाठी काय तपश्चर्या केलेली आहे, काय खर्च केलेला आहे, किती कष्ट झेललेले आहे. मुलांना पण हे समजतं आहे की त्यांच्या आईवडिलांना त्यांच्या शिक्षणासाठी किती खर्च केलेला आहे, किती कष्ट उपसलेला आहे. असा तो काळ होता. त्यामुळं त्यांना ही जाणीव झाली आहे, त्यांना जाणीव होती आणि ते लॉयल झाले, लॉयल जीवन जगले आणि त्यांना त्यांचा जोडीदार बी तसंच लॉयल भेटला. आणि त्यामुळंच ह्या काळामध्ये जे बी मुलांचं मुलींचं लग्न झालं ती सद्यस्थितीवरून जीवन जगत आले आणि ते स्वीकारलं, रियालिटी त्यांनी स्वीकारली, म्हणून त्यांचं कधीच घटस्फोट झालेला ऐकत नाही. पण आता 2010च्या नंतरच्या मुलामुलींना सर्व आयतं भेटलेलं आहे, त्यांना समजतच नाही आहे आणि बिनधास्त लग्न करणं आणि तोडणं त्यांच्यासाठी एक मजाक बनून गेलेली आहे. खूप खंत वाटते मित्रांनो.